स्वराज्य तालीम मंडळ संयुक्त राजेंद्र नगर यांच्या वतीनं लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त 8 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं लोकार्पण संपन्न. सालाबादप्रमाणे स्वराज्य तालीम मंडळाच्या आज दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रतिमापूजन राजारामपुरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मान्य सचिन चंदन साहेब यांच्या हस्ते करून अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. तसेच राजेंद्र नगर परिसरामध्ये युवा पिढीमध्ये वाढती गुन्हेगारी, वाढती व्यसनाधीनता, वाढते चोरीचे प्रकार या गोष्टींचा समाजावर होणारे दुष्परिणाम लक्षात घेऊन स्वराज्य तालीम मंडळ परिसरामध्ये मंडळाच्या स्वखर्चानं 8 सीसीटीव्ही कॅमेरे बसवून त्याचं उद्घाटन नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील सर यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाप्रसंगी मंडळाचे आधारस्तंभ सुखदेव दादा बुद्धाळकर, केएमसी आरोग्य वॉर्ड इन्स्पेक्टर सुशांत कवडे साहेब, माजी नगरसेवक लाला भोसले, नामदेव नागटिळे, सोमनाथ घोडेराव, आझम शेख, उदय कांबळे, मुकादम अमोल भोसले, नागेश शिंदे, भारत कोकाटे, समाधान बनसोडे, अक्षय राजपूत, सुरेश नागटोळे, दयानंद गालफाडे, मारुती काळे, संतोष हिरवे तसेच मंडळाचे पदाधिकारी अध्यक्ष प्रवीण बनसोडे, खजाने सुरेश आठवले, साजन शिंदे, तानाजी मिसाळ, शिवराम बुधाळकर, उमेश भोसले, सौरभ बुधाळकर तसेच भागातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूज प्रतिनिधी संदीप कोले.